पराभव झाला असला तरी खचून जाऊ नका, महायुतीची ताकद येत्या विधानसभा निवडणुकीत दाखवून द्या, असं आवाहन माजी खासदार sujay vikhe patil यांनी कार्यकर्त्यांना केलंय. प्रत्येक कार्यकर्ता रात्रीचा दिवस करून माझ्यासाठी पळालाय. पराभव झाला असला तरी खचून जाऊ नका. आरोप प्रत्यारोपांमध्ये वेळ घालवण्यापेक्षा गाव पातळीवर आजपासून कामाला सुरुवात करा. जिथे अन्याय होईल तिथे तुमच्या पाठीशी मी खंबीर उभा आहे. महायुतीची ताकद विधानसभा निवडणुकीत दाखवून देण्यासाठी कटिबद्ध व्हा, असा संदेश माजी खासदार sujay vikhe patil यांनी दिला. लोकसभा निवडणूक निकालानंतर माजी खासदार sujay vikhe patil यांनी महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. तर जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्यासह लोकसभा मतदारसंघातील असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर निवडणूक निकालाच्या विश्लेषणात न जाता आता पुन्हा नव्यानं आपल्याला काम सुरू करायचे, त्यामुळे पराभवानं नाराज होऊ नका, असं भावनिक आवाहन करत माजी खासदार vikhe म्हणाले, लोकसभा निवडणुकीत पराभव का झाला याची कारणं फार वेगळी आहे, पण तरी देखील सहा लाखांचं मतदान देऊन जनतेनं आपल्याला विश्वास दाखवलाय. यासाठी जे कार्यकर्ते पळाले त्यांच्या पाठीशी मी खंबीर उभा आहे. आम्ही पराभव स्वीकारला, पण समोरच्यांना विजय पचवता येत नाहीये. पारनेरची घटना पाहता आता यापुढे कोणाही कार्यकर्त्यावर हल्ला झाल्यास महायुतीच्या कार्यकर्त्यांनी बांगड्या भरलेल्या नाही, अशा शब्दात त्यांनी विरोधकांचा समाचार घेतलाय. लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात आपण निधी दिलाय, विकास काम पूर्ण कशी होतील याचा पाठपुरावा करा, यासाठी थेट संपर्क साधा. केंद्रात आणि राज्यात महायुतीचंच सरकार आहे, त्यामुळे विकास कामांना मोठी मदत होणार आहे. नगरच्या औद्योगिक वसाहतीचं काम महिनाभरात सुरू होईल. जी आश्वासनं दिली त्याची पूर्तता करण्यासाठी आपण कटिबद्ध राहणार असून कुठेच कमी पडणार नाहीये. कोणी काही चर्चा केल्या तरी दोन हजार एकोणतीसचा खासदार महायुतीचाच असेल आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीची ताकद विरोधकांना दाखवून द्या, असं आवाहन माजी खासदार sujay vikhe यांनी केलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.